नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Ram Bhau आपलं परत एकदा स्वागत करतो आपल्या शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आज आपल्या प्लॉटला 47 दिवस पूर्ण झालेत आणि या 47 दिवसामध्ये अजून आपल्या प्लॉटची सेटिंग कंप्लीट नाही आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण त्याच मुद्द्यावर बोलणार आहोत आज. काय कारण आहे, काय नेमकं काय चुकी झाली, ह्या सगळ्या गोष्टीवर आपण आज बोलणार आहोत. आणि त्यानंतर शेतकरी मित्रांनो, आपण भावाची पण थोडीफार माहिती बघूया. तर शेतकरी मित्रांनो, मागच्या वेळेस आपले 45 दिवसानंतर 45 दिवसाचा प्लॉट झाला होता, त्यावेळेस आपली सेटिंग कंप्लीट होऊन आपण पुढे निघून गेलो, साईजला लागलो होतो. पण शेतकरी मित्रांनो, यंदा 47 दिवस पूर्ण होऊन पण आपल्या प्लॉटमध्ये सेटिंग नाही आहे. सेटिंग खूप कमी प्रमाणात आहे. भरपूर आपण प्रयत्न करतो आहे पण तसे सेटिंग होत नाही आहे. नेमकं काय कारण आहे काय नाही हे मला पण कळा नाही यंदा. तर शेतकरी मित्रांनो, असं नाही की आपल्याच एखाद्या प्लॉटमध्ये ही परिस्थिती आहे. जवळपास मी दुसऱ्या शेतकऱ्यांच्या प्लॉटमध्ये पण गेलो आहे, त्यांची पण परिस्थिती हीच आहे. सेटिंग जशी मागच्या वेळेस झाली तशी यंदा सेटिंग खरबूज पिकात होत नाही आहे आणि शेतकऱ्यांचे टनेज कुठं ना कुठं कम पडलेत. म्हणजे ज्या शेतकऱ्याच्या मागच्या वेळेस 17-18 टन माल निघत होता, यंदा त्यांचे 13-14 टनच माल निघत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण थोड्या शॉर्टमध्ये आपण हे थोडं जाणून घेऊया. तर मागच्या वेळेस जे वातावरणात बदल होते हे खूप कमी होते. वातावरण खूप छान आणि सुंदर प्रकारे मागच्या वेळेसचं होतं. यंदाचं काय झालं शेतकरी मित्रांनो, वातावरण म्हणजे क्लायमेट एवढं चेंज होतं आहे की हे खरबूज पिकाला कुठं ना कुठं सूट होत नाही आहे. म्हणजे खरबूज पिकात ड्रॉपिंग होणं, पिवळ्या पडणं त्यांचे फ्लॉवरिंगमध्ये हे खूप प्रमाणात वाढलं आहे. मधमाशी आहे पण या वातावरणाच्या बदलामुळं आपल्या खरबूज पिकात सेटिंग कम होत आहे. हे सगळ्या शेतकऱ्यांची परिस्थिती अशीच आहे सध्याच्या परिस्थितीमध्ये. आणि त्यानंतर शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये म्हणजे आपल्या भागामध्ये, जालना भागामध्ये आसपासचा जो इलाका आहे तर शेवटच्या परतीचा पाऊस हे चांगल्या प्रकारे होता, म्हणजे खूप जास्तच पाऊस पडला, त्यामुळं जमिनी ह्या ओली होत्या आणि ज्या टायमाला लागवड करायची होत्या त्या टायमापर्यंत जमिनी तयार करण्यासाठी शेतकऱ्यांना म्हणजे वल्ले असल्यामुळं लेट झाले. तर मग त्यामुळं लागवडी ह्या डिसेंबरच्या 5 तारखेपर्यंत ज्या लागवडी होणार होत्या ह्या लागवडी कुठं ना कुठं 15 तारखेपर्यंत गेल्या, काहींच्या 20पर्यंत गेल्या, काहींच्या 10पर्यंत गेल्या. तर त्यामुळे शेतकरी मित्रांनो, सेटिंग पिरियड हा पुढं वाढला गेला आणि पुढं वाढल्यामुळं परत थंडीचं जे कम जास्त, म्हणजे कधी थंडी जास्त होते, कधी गरमाट दमट वातावरण होतं आहे, या सगळ्या क्लायमेट चेंजेसमुळं खरबूज पिकामध्ये यंदा समस्या जास्त आल्यात आणि सेटिंग व्हायला प्रॉब्लेम सुरू झालेत. असे भरपूर असे यंदा खरबूज पिकामध्ये समस्या सुरू झाल्यात.
तरी पण शेतकरी मित्रांनो, एवढे समस्या येऊन जे शेतकरी आता टनेज काढताय, ज्यांचे खरबूज आज मार्केटमध्ये आहे त्यांना कच्च्या मालाला 15-16च रेट मिळतं आहे, पिकेल मालाला 18 ते 20पर्यंत चांगला चांगला मालचं रेट मिळत आहे सध्याच्या परिस्थितीमध्ये. तर नेमकं त्याचं मागचं कारण काय आहे, त्याला कोणतं गोष्टी कारणीभूत ठरताय, नेमकं क्लायमेट की मार्केट की व्यापारी, ह्या सगळ्या गोष्टी आपण पुढल्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मी पुढल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्की ह्या सगळ्या गोष्टी सांगणार आहे, नेमकं रेट का नाही वाढत आहे. तर शेतकरी मित्रांनो, 47 दिवसामध्ये आपल्या प्लॉटची कंडिशन तुम्ही बघू शकता. अशा प्रकारे आपला प्लॉट आहे, एकदम छान आणि सुंदर प्रकारे आपला प्लॉट आहे. अजून सेटिंग पिरियडमध्ये चालू आहे. बघूया येणाऱ्या वेळेमध्ये आपल्या प्लॉटमध्ये किती सेटिंग होती, यंदा टनेजचं काय आहे परिस्थिती, हे सगळ्या गोष्टी आपण येणाऱ्या व्हिडिओमध्ये म्हणजे येणाऱ्या टायमामध्ये आपल्याला सगळं कळेनच. तर शेतकरी मित्रांनो, प्लॉट कसा वाटला कसा नाही हे नक्कीच मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुमच्या भागात पण अशा समस्या आहे का ते मला नक्कीच कमेंट करून सांगा, म्हणजे जेणेकरून मला पण कळेल. मी असेच जवळपासच्या सगळ्याच प्लॉटमध्ये मी फिरून येत असतो, त्यामुळं आपल्याला जवळपास सगळे अंदाज कळतात. त्यानंतर मार्केट रेट पण आहे, मार्केटचा अंदाज तर आपल्याला चांगल्या प्रकारे माहिती आहे. मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये सांगेन की रेट का मिळत नाही खरबूज पिकामध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आपला टरबूज प्लॉट समोरच आहे, त्यानंतर आपण चांगलाच आता फुटवा फोडून घेतला आहे, म्हणजे चौथा पान काढायला सुरू झाला आहे, चांगल्या प्रकारे सेट झाला आहे. तर शेतकरी मित्रांनो, भेटूया आपल्या उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्या शेतकऱ्यांना आपला रामराम.